Hello everyone, welcome to my channel Aditi's corner. तर काल होती परिवर्तनी एकादशी, तर ती एकादशी आमच्या घरी कशी साजरी केली तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी सोब तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर या ठिकाणी घरी गणपती बाप्पा आहेत आणि सोबतच आज परिवर्तनी एकादशीसुद्धा होती. त्याच्यामुळे मग सगळ्यांनी ठरवलं होतं की घरी आज भजनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि माझ्या सासू सासऱ्यांना भजन कीर्तन या गोष्टीची प्रचंड अशी आवड आहे आणि आम्हालाही सर्वांना एकादशी असतात, त्याच्यामुळे सगळ्यांनी ठरवलेलं होतं की आज भजनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे घरी. आणि त्याचबरोबर इथे शिवांशला धोतर नेसून द्यायचं होतं, तर माझ्या जाऊबाई त्याला अगदी सोप्या पद्धतीने धोतर कसं नेसायचं हेही तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. तर माझ्या जाऊबाई शिवांशला धोतर घालून देत होत्या. तर इथे आता त्याचं ऑलमोस्ट रेडी झालेला होता शिवांश आणि त्याचबरोबर मागे आर्यशसुद्धा उभा होता, कारण त्यालाही धोतर असं नेसून पाहिजे होतं. आणि हातामध्ये टाळ घेऊन आमचे वारकरी आता तयारच होते, पण धोतर राहिलेलं होतं नेसायचं, त्याच्यामुळे तो काही तिकडे गेलेला नाही जिथे भजनं सुरू आहेत म्हणायचे त्या ठिकाणी. तर इथे त्याचं झालेलं होतं धोतर नेसून, कारण त्याला अगदी झिरो पर्सेंट असे पेशन्स आहेत, बिलकुल पेशन्स नाही त्याच्यामध्ये, कारण तो खूप लहान आहे त्याच्यामुळे. आणि एवढा मोठा टाळ आहे तरीही त्याला तो गळ्यातच पाहिजे होता. आणि इथे तो चाललेला होता आता भजने म्हणायच्या तिथे. तर या ठिकाणी तो आलेला आहे इथे. आणि इथे तुम्ही बघू शकता की सर्वजण इथे भजनं म्हणायसाठी तयार होते. खरं तर मी खूप लेट व्हिडिओ असा शूट करायला घेतलेला होता, आधीच भजनी मंडळी सर्व येऊन बसले होते आणि त्यांचं सुरुवातसुद्धा केलेली होती भजनाला. तर इथे आमचे आर्यश काहीतरी कानात कुजबुजत होते, बाबाच्या बोलत होता काहीतरी, माहिती नाही, पण खळखळून असे आमचे बाबा हसले, त्याच्यामुळे आनंद वाटला. तर इथे आर्यशचं टाळ वाजवणं सुरू होतं, पण शिवांशचं माहिती नाही काय झालं होतं, त्या टाळाचा गुंता झालेला होता, त्याला काय कळत नव्हतं काय आहे म्हणून. तर भजनाचा कार्यक्रम घरी आहे, त्याच्यामुळे एवढं प्रसन्न असं वाटतं की सांगताही येत नाही शब्दामध्ये, पण खूप छान असं वाटतं. पण भजनी मंडळी झोपू नये किंवा त्यांना थकवा असा वाटू नये, त्याच्यामुळे आम्ही चहा ठेवलेला होता, चहाचा बेत केलेला होता. ज्याला चहा चालतो त्याला चहा होता आणि ज्यांना दूध चालतं त्यांना दूध होतं. तर अशा प्रकारे भजनाचा कार्यक्रम झालेला होता. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मग लवकर उठून झाडाची फुलं वगैरे तोडून मी गणपती बाप्पासाठी हार तयार करत होते. तर इथे हार तयार करणं सुरू होता. खरं तर हिवाळ्याचा आता सीझन येणार आहे, हिवाळ्याचा ऋतू येणार आहे, त्याच्यामुळे झाडाला अशी खूप छान अशी फुलं येतात. तर आमच्या घरासमोरच झाडाची फुलं आहेत या जास्वंदाची आणि पांढऱ्या फुलाची फुलं आहेत. तर त्याच्यामुळे मग आम्हाला कुठं जायची काही अशी गरज पडत नाही फुलं आणायला. तर इथे तुम्ही बघू शकता माझा हारसुद्धा रेडी होता आणि आमच्या बाबाचा मागे चहा पिणं सुरू होता. आणि हार रेडी केल्यानंतर बाहेर आम्ही रांगोळी काढायला आलेलो. जाऊबाई अशा खूप सुंदर प्रकारे रांगोळी काढत होत्या, तुम्ही बघू शकता त्यांना रांगोळी काढायला खूप आवडतं आणि त्यांना येतेही खूप छान अशा रांगोळी काढता. तर इथे रांगोळी काढणं सुरू होती आणि त्याचबरोबर घरामध्ये सुद्धा खूप कामं होती आणि ही रांगोळी काढायची वेळ सकाळी साडेसहाची होती. तर आम्ही सर्व तयारी करून माझा हारसुद्धा झालेला होता. तर सर्वजणं चार वाजता असे उठलेले होते घरचे. मी थोडी लेट उठली होती, माझ्या सासूबाई खूप लवकर उठल्या होत्या. कारण घरामध्ये भजनी मंडळी जे काल झालेला कार्यक्रम होता भजनाचा, तर आज जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. त्याच्यामुळे घरीच माझ्या सासूबाई स्वयंपाक करतात, सर्वांचा एकट्या करतात, त्याच्यामुळे त्या खूप लवकर उठलेल्या होत्या. देवपूजा इथे झालेली होती आणि नैवेद्यसुद्धा झालेला होता देवाचा तयार करून. तर इथे तुम्ही बघू शकता स्वयंपाकामध्ये केलेलं होतं वरण, तडका वरण केलेलं होतं खरं तर. ही होती वांग्याची भाजी जी की आता गॅसवरती शिजत होती. त्याचबरोबर इथे कणिक मळलेली होती चपात्या टाकण्यासाठी, पण मध्ये लाईन गेलेली होती, त्याच्यामुळे मग आम्ही थोडा वेळ थांबवलं. आणि इथे गणपती बाप्पाचा हार मी जो केलेला होता तो गणपती बाप्पाला गणपती बाप्पाच्या गळ्यात घातला होता. आणि लाईन गेली आणि लाईन काही आलीच नाही, त्याच्यामुळे बाहेर आम्हाला चूल पेटवावी लागली. तर इथे माझ्या जाऊबाई ह्या चपात्या लाटून देत होत्या आणि मी त्या चपात्या भाजत होते. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आमच्या घराच्या समोरचा व्ह्यू आहे. बा मागच्या साईडला चुलीवरती आम्ही चपात्या करत होतो आणि खूप वर्षांनी मी चुलीजवळ चपात्या करत होती, त्याच्यामुळे हात खूप जळत होता माझा, पण छान वाटत होतं. तर मग सर्व झाल्यानंतर इथे बघू शकता जेवणाची व्यवस्था या अशा प्रकारे केलेली होती भजनी मंडळीसाठी. वरण भात, वांग्याची भाजी आणि मिरचीचा शाक, मिरचीची भाजी केलेली होती खरं तर ती. तर इथे या दोघांचंसुद्धा जेवण चालू होतं. भजनी मंडळीचं जेवण झालेलं होतं सकाळी साडे साडेनऊला सकाळी भजनी मंडळी सर्व जेवण वगैरे करून गेलेले होते. पण मग लहान मुलं आहेत तर त्यांना थोडा वेळ लागतो, हळूहळू जेवण करतात. जेवताना मस्तीही सुरू असते त्यांची. गप्पा गोष्टी करत करत दोघांनीही जेवण अगदी छान प्रकारे संपवलं. त्यांना विचारलं जेवण कसं झालं, तर तो शिवांश म्हणत होता खूप छान झालं जेवण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.